श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे दीप अमावस्या. आज दीप अमावस्या आहे, गुरुपुष्यामृत योग देखील आहे. तुम्हा सर्वांना दीप अमावस्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमच्या सर्वांच्या घरामध्ये अगदी दिव्यांसारखा लख प्रकाश येवो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या या दिवशी दीप अमावस्या आहे. मग आपण दिव्यांची पूजा तर करतो, पण आपल्याला काही गोष्टींचं लक्षात ठेवणं देखील खूप गरजेचं आहे. आपल्याकडून चुकून देखील एखादी देखील चूक होऊ द्यायची नाही बघा, जेणेकरून आपल्याला परत आपल्या जीवनामध्ये या चुकीचे परिणाम भोगावे लागतील. म्हणून आपण अगदी नियमानं व्यवस्थितरित्याच आपल्याला ही जी दीप अमावस्या आहे ती साजरी करायची आहे. मग दीप अमावस्येच्या दिवशी कोणती ती एक चूक आहे ती जेणेकरून आपलं संपूर्ण आयुष्य बदलून टाकल बघा. आणि आपण तर याच ह्याच्यामध्ये आहोत की आपलं आयुष्य अगदी दिव्यांप्रमाणे लख चमकणारं असावं, कोणतेही संकट विघ्न नसावेत आणि त्याचसाठी आपल्याला ही चूक होऊ द्यायची नाही. लक्ष्मी स्थिर ठेवणारे उपाय चुकीच्या कृतीमुळे सेवा दुसऱ्याला कशी जाते आणि सर्वात महत्त्वाचा तोटा होण्यापूर्वी सावध होण्याचा मंत्र देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आता दीप अमावस्या म्हणजे आषाढ महिन्याच्या अमावस्याला दिवे लावून अंधाराचा नाश करण्याचा दिवस हा तमसोमा ज्योतिर्गमय या वेदवाक्याचा खरा अर्थ दाखवतो. या दिवशी महिलांनी घरात दिवे लावून घरातील दुष्ट शक्तींना बाहेर काढायचं असतं आणि या दिवशी बघा वास्तुशुद्धी देखील करायची असते, पतीच्या आयुष्याची रक्षा करायची असते आणि सगळ्यात आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या सेवेला देखील योग्य दिशा द्यायची असते. मग या दिवशी जर बघा आपण भावनांनी, श्रद्धेने आणि निस्वार्थ सेवेने दिवा लावला तर घरात लक्ष्मी कायमस्वरूपी स्थिर राहणारच. पण चुकूनही जर आपल्याकडून एखादी जरी चूक झाली, आता चूक कोणीच हौसेनं करत नाही बरं, नकळत आपल्याकडून होऊन जाते काही गोष्टी माहीत नसल्यामुळे. मग ही एक चूक काय होतं, सेवा दुसऱ्याला जाते. आपण जर एखाद्या दिवशी मनात तिरस्कार, राग, द्वेष घेऊन पूजा केली तर त्या सेवेचं फळ त्या व्यक्तीकडं जातं, त्या ज्याच्या विरुद्ध आपण ती भावना बाळगली.
आणि हे अगदी खरं आहे. माणसानं कधीही मी मी तर असं म्हणेल की एक वेळेस तुम्ही देवपूजा करू नका, पण आपले कर्म आणि आपले भावना व्यवस्थित राहू द्या. दुसऱ्याला द्वेष लावू नका किंवा केवळ नावाला पूजा केली असं देखील कधीच करू नका. दुसऱ्याचा अपमान मनात धरून देवाला नमस्कार केला तर लक्षात ठेवा, तुमच्या हातून निघणारी ऊर्जा त्या व्यक्तीकडे जाते आणि त्याचं भाग्य फुलतं. तुम्ही मात्र अजून अंधारातच राहता. त्यामुळे माणसाने म्हणतात ना की माणसाचे कर्म मग चांगलेही कर्म पाठ सोडत नाहीत आणि वाईटही कर्म पाठ सोडत नाहीत. लक्ष्मी घरात स्थिर राहण्यासाठी आपण नक्कीच हे करा. संधी प्रकाशात घरातील प्रत्येक खोलीत तुपाचा दिवा लावा. पूजा करताना मन शांत ठेवा, राग आणि द्वेष नको. लक्ष्मी देवीची प्रतिमा झोपलेल्या अवस्थेत नका ठेवू, कारण की बघा लक्ष्मी कशी पाहिजे. घरातील दक्षिण भागात दिवा लावल्याने पितृदोष देखील दूर होतो. पायजमा आणि नाईट ड्रेस घालून पूजा करू नये. आता घरात दिवा लावताना शुभ लाभ म्हणा आणि रात्री आठ ते नऊ या वेळेत सात तुपाचे दिवे घराच्या मुख्य दरवाजावर लावा. आता दिवा लावताना ओम दीपज्योती परब्रह्मा हा मंत्र म्हणा. त्यानंतर बघा, इतर स्त्रियांचा अपमान करायचा नाही, अन्यथा लक्ष्मी नाराज होते. बघा, चुकून देखील कोणत्याही स्त्रीचा अपमान करू नका. मनात कधीच राग द्वेष बाळगू नका. रडत कुठेतरी बळच नकारात्मक ऊर्जा, मग यानं काय होतं, आपल्या घरामध्येच एक नकारात्मकता जी आहे ना ती वाढते. बघा, कोणतीही कृती पुण्य दुसऱ्याकडे वळवते. जर तुम्ही कोणाला शाप दिला तरीही दिवा लावला ती ऊर्जा त्या व्यक्तीकडे जाते. समजा आपण मनातून स्वतःला कमी समजता, तुमचं पुण्य इतरांच्या वाट्याला जातं. जर तुमच्या मनात असूया असेल, लक्ष्मी त्या घरात राहत नाही. अगदी बघा, आपल्याला जर समजा दिवा लावताना तुम्ही नुसती औपचारिकता करत असाल तर तो दिवा केवळ रीत म्हणून जळतो, प्रकाश देत नाही. त्यामुळे दुसऱ्यांची पीडा स्वतःकडे कशी ओढली जाते हे देखील आपण बघूयात. म्हणजे आता ज्याच्या विरोधात तुम्ही समजा द्वेषाने पूजा करता त्यांच्या दुःखाची छाया तुमच्यावर येते. तुम्ही जर केवळ फायदा पाहून पूजा करत असाल तर ती पूजा नकारात्मक शक्तीनं भरते. देव सेवा कधी स्वीकारतो तेव्हा मन आपलं शुद्ध हवं, अन्यथा ती सेवा दुसऱ्यांच्या कर्माला लागू होते, दुसऱ्याची पीडा आपल्या मागं लागते. तुमचं अंतःकरण स्वतःसाठी नाही तर दुसऱ्या विरुद्ध भरलेलं असतं. मग यासाठी बघा, दीप अमावस्येचे दिव्य उपाय लक्ष्मीला स्थिर रा ठेवण्यासाठी देखील आपण बघूयात. तर त्यातील बघा, दीप अमावस्येच्या रात्री पाच तुपाचे दिवे मुख्य दरवाजासमोर ठेवून आपण श्री सुक्तचं पठण करायचे आहे. मग आता तुम्हाला पठण करणं नाही शक्य झालं तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं तरी देखील चालेल. गूळ आणि गहू एका लाल कपड्यात बांधून लक्ष्मीला अर्पण करा.
त्यानं बघा लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. पतीचे नाव घेऊन दिवा लावा त्यांच्या प्रगतीसाठी. आता काळी जी काही शक्ती हटवण्यासाठी काळे तीळ आपल्याला दिव्यामध्ये टाकायचे आहेत. आणि दरवाजाला बघा शेवंती आणि झेंडूची फुले देखील आपल्याला वाहायची आहेत. एक दिवा आपल्या शत्रूच्या अज्ञानाचा नाश व्हावा या भावनेने देखील लावायचा आहे. आता योग्य भाव, योग्य सेवा, फळ तुमच्याच नशिबात येण्यासाठी देवाला भाव हवाय, दिखावा नकोय. तुम्ही जेव्हा संपूर्ण श्रद्धा आणि संयमाने दिवा लावता तेव्हाच त्याचं फळ नक्कीच तुम्हाला हजार टक्के भेटणार म्हणजे भेटणारच. सेवा ही दुसऱ्याला हरवण्यासाठी नसते, तर स्वतःमध्ये एक ज्ञानाचा प्रकाश भरण्यासाठी असते. दीप अमावस्या म्हणजे मनातील अमावस्या दूर करणारा दिवस. या एक चुकेपासून तर तुम्ही, मी सांगल तुम्ही दूरच राहा. तर बघा मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही दिवा लावाल तेव्हा लक्षात ठेवा, अगदी पदराला गाठ बांधून ठेवा. राग, द्वेष, असूया मनातून पूर्णपणे काढून टाका. देवाला भक्ती लागते, व्यवहार नाही. दिवा लावा, आपल्या आयुष्यात दिव्यतेचा प्रकाश यावा या भावनेनं. आणि सर्वात महत्त्वाचं, सेवेचं फळ कोणालाही मिळू नये, तो संचित धन तुमच्यासाठीच असायला हवं. ही गोष्ट कधीही कायम लक्षात असू द्या. कारण की मग आपण इतकी सेवा करतो आणि खरंच समजा आपण इतकी मनातून सेवा करतो आणि मग ती सेवा जर आपली दुसऱ्यालाच जाणार असेल तर काय उपयोग आहे. त्यापेक्षा आपलं मन कधीही प्रसन्न, अगदी शुद्ध भावनेनंच राहू द्या ना. कशाला कुणाचा विचार करायचा आणि कशाला कुणाबद्दल द्वेष आणि राग आपल्या मनामध्ये ठेवायचा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.